आज सुट्टीचा दिवस. मी पूर्ण एन्जॉय करणार आणि जेवणसुद्धा ऑर्डर करेन. मस्त आज आराम करणार ठरवून मी उशिराच उठलो. सगळं आवरेपर्यंत 12 वाजून गेले. जेवणाचं पार्सल घेऊन मी टीव्हीवर मूव्ही लावून जेवणाचा आस्वाद घेत होतो. सगळं झाल्यानंतर मी माझ्या आवडत्या ठिकाणी म्हणजे बाल्कनी जाऊन पुस्तक वाचत बसलो. पुस्तक वाचता वाचता अचानक डोळा लागला आणि तिथेच झोपून गेलो. नंतर मग डास चावल्याने मला जाग आली. संध्याकाळ झाली होती. मग मी माझा सगळा पसारा आवरला. बाल्कनीवरून खाली येऊन फ्रेश झालो. मग दिवा लावून शांत देवासमोर हात जोडून उभा राहिलो. इतक्यात घरातली लाईट निघून गेली. अचानक लाईट कशी काय गेली हे बघायला मी वळणार इतक्यात माझ्या पायात पाय अडकला आणि मी पडलो. तिथे हात लावून दिवासुद्धा विझला. डोळ्यापुढे मिट्ट काळोख पसरला होता. कसाबसा मी हात चाचपडत काडीपेटी शोधण्याचा प्रयत्न करायला लागलो. काडीपेटी हाताला लागताच मी डोळ्यांना थोडा ताण देऊन अंधारात पाहण्याचा प्रयत्न करत होतो. काडी पेटवताच बाजूने एक सावली धावत जाताना मला दिसली. मी इतका घाबरून गेलो की माझ्या श्वासाने पेटलेली काडीसुद्धा विझून गेली. इतक्या वेळात मी एकटा होतो. सोबत मनात विचारांचं काहूर माजलं होतं. त्याने भीती वाटत नव्हती. पण आता मात्र मी आणि माझं मन सगळं शांत झालं होतं. माझ्या असणारा गुप्तहेर जागा झाला होता. घड्याळाच्या पळणाऱ्या काट्यांचा आवाजसुद्धा माझ्या मनाला भीतीदायक वाटत होता. पण CID लोकांसारखे मलाही काय होते ते जाणून घ्यायचं होतं. पुन्हा मी काडी हातात घेऊन ती पेटवण्याच्या विचारात होतो. पण तो काडी पेटवताना होणारा आवाज आता मला नको होता. पण धीर एकटून मी पुन्हा काडी पेटवण्याचा प्रयत्न केला. ह्यावेळी ती काडी तुटून गेली. पुन्हा 3 प्रयत्नात मी काडी पेटवून कसातरी दिवा लावला. मिणमिणत्या उजेडात मी माझा मोबाईल शोधू लागलो, पण तो सुद्धा दिसेना. मग आठवलं की मी मोबाईल बाल्कनीत ठेवून आलोय. आता मात्र मी काय करू काय नको असं झालं होतं. मी माझ्या विचारात होतो आणि तितक्यात किचनमधून ताट खाली पडल्याचा जोरात आवाज आला. मी इतका घाबरून गेलो होतो की आता जीव जातो की काय असंच वाटत होतं. इतक्यात लाईट आली तसा मी दचकून गेलो. पुन्हा किचनमध्ये भांड्याचा खुडखुड आवाज आला. आता मी माझा सगळा धीर एकटून किचनमध्ये जाऊ की नको असं करत करत मी एक एक पाऊल पुढे टाकत होतो. किचनजवळ पोहोचलो तसा मी हळूच माझं डोकं आत डोकावून पाहण्याचा प्रयत्न केला तर समोरचं दृश्य पाहून डोक्यावर हात मारून घेतला. माझी बायको मला चिकन आवडते म्हणून घेऊन आली होती. त्यासाठी ती भांडे शोधत होती. मला असं उभा राहून तिचा हिरमोड झाला. तिला सरप्राईज द्यायचं होतं म्हणे. ह्या सगळ्या प्रकाराने मला चांगलंच सरप्राईज मिळालं होतं.
माझी अवस्था हसू की रडू अशी झाली होती. मग तिला झालेला सगळा प्रसंग सांगितला तशी ती खूप हसली. मग आम्ही बाल्कनीत जाऊन गप्पा गोष्टी करत माझं आवडतं चिकन फस्त केलं. आयुष्यभर लक्षात राहील असं जीवघेणं सरप्राईज मला मिळालं.